डोंगर भागामधली दोनशे एकवीस तीक्ष्ण वळणे फोडून काढावी लागली. ढगांच्या कुशीत हरवलेल्या माथेरानचं रूप पावसाळ्यातसुद्धा पाहण्यासारखं असतं. रेल्वे ट्रॅकचं हे काम पूर्ण होण्यासाठी त्यावेळेला तब्बल सात वर्ष लागली. माथेरान महाराष्ट्रातील एक प्रदूषणमुक्त हिल स्टेशन आणि संपूर्ण आशिया खंडातील एकमेव ऑटोमोबाईल फ्री हिल स्टेशन. पर्यावरणाच्या रक्षणासाठी भारत सरकारच्या पर्यावरण व वन मंत्रालयाने इथे वाहन वापरण्यास सक्त बंदी घातली. त्यामुळे या माथेरानची लाईफलाईन म्हणजे ही दीडशे वर्ष जुनी ब्रिटिशकालीन नॅरोगेज रेल्वे. लोक हिला प्रेमाने टॉय ट्रेन असेही म्हणतात. माथेरानचे अस्तित्व टिकून ठेवण्यात या टॉय ट्रेनचा अतिशय मोलाचा वाटा आहे. अठराशेच्या शतकात ब्रिटिशांचे आराम करण्याचे एक निवांत हिल स्टेशन म्हणून माथेरान उदयास आले व आजही हजारो पर्यटक या माथेरानकडे आकर्षित होतात. डोंगराच्या माथ्यावर असलेले रान आणि म्हणून या माथेरानला माथेरान हे नाव मिळाले. शतकानुशतके हा प्रदेश म्हणजे आदिवासी लोकांचे निवासस्थान. हे लोक म्हणजे जितके साधेभोळे तितकेच कष्टाळू आणि प्रेमळही. सतराशे नऊमध्ये मुंबईचे पहिले शरीफ श्री आदमजी पीरबॉय यांनी नेरळ टू माथेरान या हिल रेल्वेची स्थापना केली. त्या काळी नेरळच्या मैदानापासून ते माथेरानच्या डोंगरापर्यंत रेल्वेमार्ग बांधणे हे एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नव्हते. त्यावेळी कोणतेही हवाई सर्वेक्षण करणे शक्य नव्हते व दळणवळणाची साधनेसुद्धा अगदी मोजकी होती. त्या काळी हा भव्यदिव्य रेल्वेमार्ग उभारण्याचा नायाब करिश्मा सत्यात उतरवण्याचे स्वप्न आदमजी पीरबॉय यांचा मुलगा अब्दुल हुसेन पीरबॉय यांनी पाहिले. अब्दुल हुसेन पीरबॉय यांनी या कामासाठी सोळा लाख रुपयाचे कर्ज आपल्या वडिलांकडून घेतले. या रेल्वे कंपार्टमेंट्सना ओढून नेण्यासाठी ओरेन्स्टाईन आणि कोपेल कंपनीचे चार वाफेवर चालणारे इंजिन्स जर्मनीहून मागवले गेले. आज मात्र ते इंजिन्स रिटायर्ड असून त्यांची जागा नवीन डिझेल इंजिन्सनी घेतली आहे.
रेल्वे ट्रॅकचं हे काम पूर्ण होण्यासाठी त्यावेळेला तब्बल सात वर्ष लागली. आता मात्र बाय कारसुद्धा दस्तुरीपर्यंत पोहोचता येतं. दस्तुरी म्हणजे माथेरानच्या थोडंसं अलीकडे असलेलं एक छोटंसं गाव. ढगांच्या कुशीत हरवलेल्या माथेरानचं रूप पावसाळ्यातसुद्धा पाहण्यासारखं असतं. निसर्गाच्या जास्तीत जास्त कुशीत जाऊन स्वर्गसुखाचा हा आनंद अनुभवण्यासाठी असंख्य पर्यटक वीकेंड्सना माथेरानकडे आकर्षित होतात. माथेरानच्या या टॉय ट्रेनबद्दल एक विशेष गोष्ट म्हणजे भारतातील दार्जिलिंग, सिमला अशा हिल स्टेशनना पोचणारा लोहमार्ग ब्रिटिशांनी साकारला, पण माथेरान रेल्वे मात्र पूर्णतः एका भारतीयाच्या संकल्पनेतून साकारली गेली. ही गोष्ट खऱ्या अर्थाने मान उंचावणारी आहे. अगदी क्षणाक्षणाला बदलणारी शहरे, इन्फ्रास्ट्रक्चर्स आणि ग्लोबलायझेशनच्या या दुनियेत माथेराननी त्याचं जुनंपण आजही टिकून ठेवलं आहे. आज नागमोडी वळणांचा हा घाटरस्ता कापत हजारो पर्यटक या माथेरानला भेट देतात आणि इथल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या निसर्गामध्ये हरवून जातात. हे शक्य झालं ते फक्त आणि फक्त आदमजी पीरबॉय यांच्या धाडसी प्रयत्नांमुळेच. अठराशे पन्नासमध्ये एक ब्रिटिश अधिकारी ह्यू पॉइंट्स मॅलेट हा पहिल्यांदाच माथेरानच्या डोंगरावर जाऊन पोहोचला आणि तिथल्या हिरव्यागार वनराईची आणि थंडगार हवेची भुरळ त्याला पडली. आणि तेव्हाच आदमजी पीरबॉय यांना हा रेल्वे प्रोजेक्ट सुरू करण्याची कल्पना सुचली. आठशे मीटर उंचीचा हा घाटरस्ता बनवण्यासाठी या डोंगर भागामधली दोनशे एकवीस तीक्ष्ण वळणे फोडून काढावी लागली आणि त्यामध्ये एका बोगद्याचा सुद्धा समावेश आहे. या टॉय ट्रेनची एक अजून एक अभिमानास्पद गोष्ट म्हणजे एवढ्या कमी वेळामध्ये अतिशय उंच ठिकाणी जाऊन पोहोचणारी ही जगातली एकमेव रेल्वे आहे. आहे का नाही जगात भारी?
समुद्रसपाटीपासून आठशे मीटर उंचीवर असलेला माथेरान डोंगराचा हा सपाट पठारी भाग हा सातशे तीस एकरमध्ये पसरलेला आहे. वाहनबंदी असलेल्या माथेरानचं दळणवळणाचं मुख्य साधन म्हणजे घोडे आणि मालवाहू खेचर. माथेरानमध्ये चारशे साठहून अधिक टुरिस्ट घोडे व तीनशेहून अधिक मालवाहू खेचर आहेत. माथेरानमधील रहिवाशांचा उदरनिर्वाह हा संपूर्णतः टुरिझमवर अवलंबून आहे. या पठाराच्या कड्यांवरून म्हणजेच दऱ्यांमधून दिसणाऱ्या विहंगम दृश्यांमुळे ब्रिटिशांनी प्रत्येक कड्याला एक विशिष्ट नाव दिले आहे, जसे की पॅनोरमा, इको, खंडाळा असे खूप सारे पॉईंट्स माथेरानमध्ये पाहता येतात. संपूर्ण माथेरानमध्ये असे चारशे साठ पॉईंट्स आहेत. इथे असलेला हा शार्लेट लेक माथेरानकरांसाठी पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत आहे आणि त्याजवळच पिसारनाथाचे अतिशय सुंदर मंदिर आहे. असं म्हणतात एकेकाळी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः या मंदिरात येऊन गेलेत. माथेरान हा एक इको सेन्सिटिव्ह झोन म्हणजेच पर्यावरण संवेदनशील क्षेत्र असल्यामुळे इथे वाहनांसोबतच प्लास्टिक वापरणे, कचरा करणे तसेच वन्यजीवांना त्रास देणे अशा बऱ्याच गोष्टींवर कायद्याने बंदी आहे आणि त्याचमुळे या माथेरानचा निथळपणा आजही टिकून राहिला आहे आणि तो प्रत्येक प्रवाशाने अगदी जबाबदारीने टिकून ठेवलाही पाहिजे. येणाऱ्या पिढीसाठी जर का आपण खरंच काही अनमोल ठेवून जाऊ शकतो तर तो म्हणजे हा प्रदूषणमुक्त निसर्ग. इतर हिल स्टेशन्सच्या तुलनेत माथेरान लहान जरी असलं तर इथल्यासारखा मोकळा श्वास तुम्हाला कुठल्याही शहरात मिळणार नाही, एवढं मात्र नक्की.